काही मतदान करायला आलय माझं मतदान कार्ड आहे आनंद बहिराम शिंदे माझे नाव आहे मी पुण्यावरून मतदान करण्यासाठी आलोय पण मी यायच्या आधी ते कोणीतरी माझं बोगस मतदान केलेलं आहे माझं कुठलं हातावर शाही वगैरे नाहीये पण ते म्हणतं तुझं मतदान झालंय तर मी आता काय करायचं मला हे माहिती तू कोणाशी बोलल काय मी अधिकाऱ्यांशी बोललोय ते थांब थांब म्हणताय कोण येणार आहे पण मला वेळ नाही मी थांबायला चुत नाही एवढं थांबू शकत नाही मला काम आहेत नाही काय माहिती नेमकी मला तेच सांगायचं मतदान झालं कस काय माझं बोगस तुम्ही करताय काय तिथे व्हेरीफाय काय करताय म्हणजे मी आज माझ्या आजोबाचं मतदान करून आलो चालणार का त्यांनी मतदान माझं पहिलं मतदान मी नाही करणार का करणार मी असं होतिकाऱ्यांनी काय स्पष्ट ते म्हणतात थांब थांब आता काहीतरी म्हणतात तुझी प्रोसेस करून घेतो ती प्रोसेस मी करणार पण मला आधी कळलं पाहिजे की यांनी काय व्हेरीफाय काय केलं आधी माझं आधार कार्ड पण इथं नाहीये माझं फक्त मतदान कार्ड घेऊन आलोय आणि तो एक जण म्हणतोय की तू चालता तर मी गेलोच नव्हतो तुम्ही ते बोलून घ्या बघा काय काय मी आनंद शिंदे आनंद बहिराम शिंदे अंबड प्रभाग क्रमांक एक बुथ नंबर